Preview, preview.
Day काय असतो ते आता तुम्हाला माहिती भेटली असेल. एक एक आठवड्याचे आम्ही कार्यक्रम घेतो, जेव्हा आपल्याला पोलीस महाराष्ट्र पोलीसचा ध्वज भेटला होता आणि ऑफिशियली महाराष्ट्र पोलीसची सुरुवात झाली होती, तो आपण एक आठवडा सेलिब्रेट करतो आणि त्याचा भाग म्हणून आम्ही वेगवेगळी प्रदर्शनी वगैरे असे कार्यक्रम घेतो. परंतु आजचा जे हे कार्यक्रम आहे याच्यामध्ये फक्त पोलीस रेझिंग डे, पोलीस वर्धापन दिवस म्हणून नाही, परंतु तुमच्या फायद्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतोय. ने, नेहमी पोलिसिंगमध्ये आम्ही पोलिसांचं काम असा असतो की प्रत्येक व्यक्तीला आम्ही जाऊन थांबवतो की आप ऐसा मत करो, तुम ऐसा मत करो, आणि थोडीशी एक पॉझिटिव्ह तुम्हाला आम्ही काही देऊ शकतो, अशा प्रकारचे कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता. तुमच्यासाठी हा एक खूप चांगला स्टार्ट आहे. ज्यांना जॉब नाही आहे, रोजगार नाही आहे, त्यांच्यासाठी स्टार्ट करणे खूप. जॉब असला तर तुमच्याकडे कशाला आले असते? तुम्हाला स्टार्ट जे आहे ना, स्टार्ट पहिली जॉब ते खूप मुश्किल असते. तुम्ही कुठेही गेला ना, तुम्हाला हेच विचारणार आहे तुमचा एक्सपिरियन्स काय, आणि तुम्हाला असा इझिली जॉब नाही मिळेगी अगर आप खुद से जाएंगे तो. म्हणून हा एक प्रथम फाउंडेशनचे मी अभिनंदन करतो की त्यांनी एवढा चांगला प्लॅटफॉर्म आणि याच्यामध्ये ऑलमोस्ट त्यांच्याकडूनच हे फंडेड आहे, तुम्हाला जास्त खर्च वगैरे काही येत नाही. तर असा प्लॅटफॉर्म तुम्हाला भेटलेला आहे, तर यासाठी तुम्ही सर्व आप लकी आहे की तुम्हाला असा एक प्लॅटफॉर्म भेटला आहे, याचा जास्तीत जास्त तुम्ही फायदा घ्या. पस्तीस पर्सेंट इस यंग एज में है. म्हणून आपल्या देशाला खूप पोटेन्शियल वाला देश पूर्ण जगात मानला जातो की जर हा यंग पॉप्युलेशन कामाला लागला तर कोणताही देश असा नाही जो आपल्या पुढे जाणार. आपण सर्वात पुढे, सबसे पॉवरफुल कंट्री हो सकते हैं. याला म्हणतात डेमोग्राफिक डिव्हिडंड. जसे advance developed countries Japan, China किंवा युरोपियन जे कंट्रीज आहेत, त्यांची प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्याकडे आता साठ वर्षाचे वरती जे पॉप्युलेशन आहे ती जास्त आहे, साठ टक्के, सत्तर टक्के, आणि जे ऍक्च्युअली काम करू शकतात ती पॉप्युलेशन नाही आहे, कमी आहे. परंतु इंडियाकडे हा एक खूप मोठा पोटेन्शियल आहे.
आणि पोलीस अधीक्षक अ, संभाजीनगर ग्रामीण कार्यालयामध्ये आम्ही एक अ, रोजगार मेळावा तथा प्रशिक्षण अ, मार्गदर्शक मार्गदर्शन अ, मेळावा इथे ठेवलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमधून जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला आहे. अ, याच्या पोलीस रेझिंग डे म्हणून आम्ही साजरा करतोय आणि त्याच्या निमित्त साधून आम्ही हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. प्रथम फाउंडेशन आणि पोलीस डिपार्टमेंट दोघ- दोघांच्या अ, संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये अ, आम्ही सर्व स्टुडंट्सची नोंदणी केलेली आहे आणि या सर्व स्टुडंट्सला ट्रेनिंग देऊन त्यांची प्लेसमेंट शंभर टक्के आम्ही करणार आहोत, असा आमचा ध्येय आहे. आज आम्ही अगोदर जे स्टार्ट केलेले प्रशिक्षण कोर्स होते त्यांचे वीस विद्यार्थ्यांना इथे जॉईनिंग लेटर, वेगवेगळ्या कंपनीजचे जॉईनिंग लेटर त्यांना इथे वाटप केलेले आहे आणि त्यांचा सत्कार इथे केला होता. आणि याच्यानंतर टप्प्याटप्प्याने एक सर्व सातशे ते आठशे स्टुडंट्स यांना आम्ही प्लेसमेंट करून देणार आहोत. हे जे स्टुडंट्स आहे ते अ, त्यांची निवड जे गुन्हेगारी अ, ज्या ज्या एरियामध्ये, ज्या पॉकेट्समध्ये जास्त आहे तिथून आम्ही टार्गेट करून तिथले स्टुडंट्स आणि जिथे जातीय तणाव आहे किंवा अशा प्रकारचे जे अ, समाजामध्ये अ, तणाव किंवा अशा प्रकारची जे परिस्थिती आहे त्या एरियातले स्टुडंट्स आम्ही टार्गेट केलेले आहे, जेणेकरून पोलीस आणि त्या एरियातला संपर्क वाढेल आणि तिथे एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मेसेज जाईल आणि अ, सर्व लोक जे आहे ते तिथले लोक जे आहे ते गुन्हेगारी प्रवृत्ती सोडून अ, रोजगार आणि प्रोग्रेसिव्ह मार्गाने पुढे जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर.